खानापूर आटपाडी मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आयोजित युवा शेतकरी मेळावा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांचे नातू व इंडियन शुगर मिल असोसिएशनचे अध्यक्ष रोहितदादा पवार यांच्या अध्यक्षतेखाली व स्वर्गीय RR आबा पाटील यांचे सुपुत्र रोहितदादा RR Patil यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी अध्यक्षस्थानावरून बोलताना शरद पवार यांचे नातू व इंडियन शुगर मिल्स असोसिएशनचे अध्यक्ष रोहितदादा पवार म्हणाले की भाजप सरकारनं शेतकरी, कामगार, विद्यार्थी, नोकरदार, बेरोजगार यांना फक्त फसव्या आश्वासनांमध्ये व घोषणांमध्ये अडकून ठेवण्याचे काम केले आहे. सर्वांनाच फक्त प्रसिद्धी व जाहिरातींमध्ये समाधानी केले आहे. प्रत्यक्षात सरकारचे कोणतेही काम नाही. सरकारचे कोणतेही काम लोकांपर्यंत पोहोचतच नाही. प्रत्येक दिवशी नवीन फसवी घोषणा असते. त्यामुळे या भाजप सरकारला सत्तेवरून हाकलून लावण्यासाठी सर्वांनी सज्ज व्हावे, असे आवाहन रोहितदादा पवार यांनी केले. यावेळी बोलताना रोहितदादा RR Patil म्हणाले की कृषीप्रधान देशातल्या शेतकऱ्यांना पहिल्यांदाच इतक्या वाईट दिवसांना सामोरे जावे लागत आहे. राफेलपेक्षाही मोठा घोटाळा या सरकारने शेतकऱ्यांचा पीक विमा योजनेत केला आहे. समाजातील कोणताही घटक या सरकारच्या कामगिरीबद्दल खुश नाही, तरी भाजप सरकारला उलथवून टाकण्यासाठी सज्ज व्हा, असे आवाहन केले. सदर युवा शेतकरी मेळाव्याचे सुंदर व नेटके नियोजन करून रोहित हनुमंतराव देशमुख यांनी उपस्थितांची मने जिंकली. यावेळी राष्ट्रवादीचे अविनाश काका पाटील, भरत देशमुख, ताजुद्दीन तांबोळी, आटपाडी तालुका राष्ट्रवादीचे अध्यक्ष हनुमंतराव देशमुख, आटपाडी तालुका राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अध्यक्ष अमित ऐवळे, खानापूर तालुका राष्ट्रवादीचे अध्यक्ष ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सांगली जिल्ह्यातील सर्व पदाधिकाऱ्यांसह शेतकरी, महिला, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
दुष्काळ पडतोय. 50 पैशापेक्षा आणेवारी कमी असताना सुद्धा या तालुक्याची आणेवारी जाणीवपूर्वक जाहीर केली जात नाही आणि या तालुक्यातला शेतकरी भरडला पाहिजे, संकटात सापडला पाहिजे, अडचणीत आला पाहिजे, याचा जाणीवपूर्वक प्रयत्न या तालुक्यातला विद्यमान आमदार आणि त्यांचे सहकारी हे जाणीवपूर्वक या ठिकाणी करतायत. कारण त्याच्या पाठीमागे कारण असं होतं की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा उमेदवार यावेळेला उभा राहिला होता. आटपाडी तालुक्यातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या उमेदवाराला जास्तीची मतं पडली आणि विद्यमान आमदारला इथं नगण्य मतं पडली. त्याचा राग मनात धरून इथल्या जनतेची आज प्रचंड मोठी
खरं तर दादा, हा मेळावा घेण्याचं प्रमुख कारण इथं बसलेली समोर सगळी जनता आहे, ह्या सगळ्या जनतेचा दोन दोन तीन तीन पिढ्या ह्या पाण्याच्या संघर्षासाठी गेलेल्या आहेत. खरं तर ह्या मेळाव्याची प्रमुख मागणी अशी आहे की जे काय आवर्तन असेल पाण्याचं, जे काय आवर्तन असेल त्या आवर्तनाखाली या पाण्याचं हे तालुका क्षेत्र ओलिताखाली आणलं पाहिजे. खरं तर दुसरी मागणी आमची अशी आहे की या ठिकाणी जनावरांच्या चाराचा, छावण्यांचा प्रश्न प्रचंड गंभीर आहे. खरं तर आज तुम्ही रोहितदादा सकाळी म्हसवडमध्ये होता, साधारण 20 ते 30% जनावरं ही माझ्या तालुक्यातील आहेत. ह्याचं अजिबात देणं घेणं नाही. खरं तर ह्या मतदारसंघाची परिस्थिती अशी आहे, तिथं एकटी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ही एका बाजूला आणि काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, भाजप असेल, शिवसेना असेल, ती सर्वांचं काहीतरी घेणं देणं घेणं देणं असतं. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर खरं तर कोणतं बोलायला अजिबातच तयार नाही. खरं तर.
रुपये असतात. तुम्ही शासनाने स्कीम किती दिली? त्यामुळे कुठल्या शासनाने? मला आहे त्या शासनाने. त्यामुळे किती रुपये दिले? किती मोठी घोषणा झाली? 2 रुपये म्हणले, पण या शासनावर आमचा काही विश्वास नाही. हे लोक खोटे बोलतात. हे 4 रुपये अधिकचे 2 रुपये, 6 रुपये वरचे 5 रुपये आम्ही आणायचे कुठं? तिथं त्या शेतकऱ्याचा मुलगा होता, त्याला मी विचारलं, तू किती रुपये असतात? तुम्ही शासनाने स्कीम किती दिली? त्यामुळे कुठल्या शासनाने? मला आहे त्या शासनाने. त्यामुळे किती रुपये दिले? किती मोठी घोषणा झाली? 2 रुपये म्हणले, पण या शासनावर आमचा काही विश्वास नाही. हे लोक खोटे बोलतात. हे 4 रुपये अधिकचे 2 रुपये, 6 रुपये वरचे 5 रुपये आम्ही आणायचे कुठं? तिथं त्या शेतकऱ्याचा मुलगा होता, त्याला मी विचारलं, तू किती
यापुढे खांद्याला खांदा लावून काम करणारे सर्व तरुण सहकारी, एका बाजूला मोठ्या संख्येने उपस्थित असलेला महिला वर्ग, पत्रकार बंधू आणि भगिनींनो, खरं तर आजच्या या मेळाव्याचं नाव फसव्या भाजप शिवसेना सरकारच्या विरोधात अशी सुरुवात केली गेलेली आहे. पण देशात सध्या एक ट्रेंड चालू आहे की जो भाजपच्या विरोधात बोलेल त्याला सरळ देशद्रोही घोषित केलं जातंय. रोहितदादा भाषणाला उठण्यापूर्वी मला एक प्रश्न पडला की आज रात्रीपर्यंत नाही तर उद्या सकाळपर्यंत आपण सुद्धा देशद्रोही घोषित होऊ शकतो, तर मग कुणाच्या विरोधात किती बोलायचं? खरं तर मी भाजपपेक्षा शिवसेनेच्या विरोधात किती बोलतोय याची आवड आणि अपेक्षा लोकांना जास्त आहे. पण आजच्या या भव्य युवा शेतकरी मेळाव्याला उपस्थित राहताना अभिमान वाटतोय. तुम्ही सर्वांनी मला इथे उभारण्याची संधी दिली.
Prashant देशमुखसह मी Hemant Pendse, BGB TV Marathi, Atpadi.